नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत महाराष्ट्र केसरी कदमवाडीच्या मैदानामध्ये. या मैदानात कोणकोणते नंदी आलेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवट पण नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. नाव काय आपलं?
प्रथमेश वाघमारे.
गाव कोणतं? बरं, आज कोणता नंदी आणलाय काय?
शंभू.
शंभू आणि हा शिव का? बरं, डाकणी कुठं आले?
मसूर.
मसवड पैसे. बरं, एकत्र पळणार हे शिव आणि शंभू पळणार आहेत मित्रांनो. आज किती वेळ गटात आहे? 11 सुरुवातीला. शुभेच्छा तुम्हाला. चला मित्रांनो, बब्या सुद्धा आलाय बघा या कदमवाडीच्या मैदानामध्ये.
नमस्कार.
आज कोणाला घेऊन आलात कसं काय?
आज दुर्गा आणलाय, बाबी आणलाय.
दुर्गा आणि बाब्या. बाब्या पलीकडे बांधला मित्रांनो. पुन्हा किती वेळ गटात दिसणार आहेत?
दुसऱ्या गटात एक आणि पाचव्या गटात एक.
बर, शुभेच्छा तुम्हाला. चला मित्रांनो, बरेचसे बैलगाडी क्षेत्रातील नामांकित व्यक्ती भेटलेले आहेत आपल्याला. नमस्कार शाकीरभाई, कुणाला आज कसं काय?
राजा चिमण्या.
राजन चिमण्या. कुणासोबत दिसणार राजा आम्हाला?
राजा आपला किरण पत्रायना बरोबर आहे.
हां, आणि चिमण्या?
चिमण्या तीच गाडी साई.
सई आणि चिमण्या पळणार आहे. काय सुट्टीला आज कुठल्या गाडीवर?
आहेत आपल्या
हां, बर बर. आज कुणाला घेऊन आलात?
शंकर आणलाय गोळा, पिस्टन आहे सोने.
बर बर, कुणासोबत दिसणार पिस्टन?
पिस्टन लक्ष आहे बेगड्यांचा. सोन्याने 81 सिकंदर आहे.
अरे वा, चांगले आहेत पैरे दोन्ही पण चांगले.
आणि शंकर आणि लक्ष चांगलं.
बर बर, शुभेच्छा तुम्हाला. काय निखिल, काय काय शांत आज काय झालंय? काय नाश्ता नाही केला? चला शुभेच्छा तुम्हाला. चला नमस्कार, गाव कोणतं तुमचं? बरं, आज कोणतं नंदी आणलं काय?
बैल ते भाऊनीच दिलेला आहे.
नाव काय हिचं? वरदान आला मित्रांनो. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरचा राजा सुद्धा आला बघा या कदमवाडीच्या मैदानामध्ये. मित्रांनो, प्रसिद्ध बैलगाडी मालक सुभाष तात्या मांगडी यांचा सप्तहिंद केसरी सुंदर पण आला बघा या कदमवाडीच्या मैदानामध्ये. आणि आज सुंदर हे कदमवाडीचं मैदान गाजवताना दिसणार आहे. आज कोणासोबत आहे सुंदर?
कळंबीच्या शंभू बरोबर.
कळंबीच्या शंभूसोबत. अरे वा, शुभेच्छा तुम्हाला. चला नमस्कार. हिंद केसरी लखन सुद्धा आलाय आणि छोटा लखन, छोटा लखनच आहे ना? दोन्ही लखन आलेत, मोठा लखन आणि छोटा लखन. बघा विघ्नहर्ता पण दाखल झाला बघा या कदमवाडीच्या मैदानामध्ये. काय कुणाला घेऊन आलात आज?
शंभू.
शंभू कुठला?
शंभू आणि बुलेट आणले पलीकडे.
शंभू आणि पलीकडे बुलेट आहे मित्रांनो. गाव कोणतं?
दोन.
डोंजेवरून आलाय. आज कोणासोबत दिसणार शंभू?
शंभू पलीकडे सरपंच आहे त्या बरोबर.
बर बर,
आणि बुलेट रावल्या बरोबर.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. चला, गाव कोणतं तुमचं?
शेरेकराड.
बरं, आज कोणता नंदी आणला काय?
आज शंभू बरोबर आहे, सरपंच आहे हा शहराचा.
सरपंच आलाय मित्रांनो शेरेकरांचं. कुणासोबत दिसणार आहे?
शंभू.
बरं बरं, शुभेच्छा तुम्हाला.
कमीकरांचा.
चला.